नमस्कार मंडळी, आज मी बनवते ढोकळा एकदम हॉटेल स्टाईल, मस्त मऊ लुसलुशीत आणि जाळीदार, एकदम झटपट बनतो. दहा ते बारा मिनिटांमध्ये आपला ढोकळा फोडणीसहित रेडी होतो. एकदम कमी साहित्यात घरात जे अवेलेबल आहे त्याच्याचमध्ये बनवायचं आहे. खूप इझी आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. पहिलं तर आपण दोन वाटी बेसन घेतलं आहे, त्यामध्ये दोन चमचे साखर टाकली, चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि एका लिंबूचा रस मी यामध्ये टाकून घेतला आहे. चिमटभर हळद टाकायची आणि हे थोड्याशा पाण्यामध्ये छान आपल्याला फेटून घ्यायचं आहे. फेटून घे घेऊन मी थोडंसं बाजूला ठेवून लगेच भांड्याला तेल लावून घेतलं, ज्याच्यामध्ये आपण ढोकळा तयार करणार आहोत. आता आपण ह्याच्यामध्ये इनो टाकायचं आहे. पुन्हा छान दोन ते तीन मिनटासाठी आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे. हे करत असताना मी एकीकडे इडली पात्रामध्ये पाणी गरम करायला ठेवलं होतं, जेणेकरून आपला ढोकळा पटकन होईल. आणि म्हणतो ना की आपण पाणी जर का अगोदर गरम नाही केलं, ऐनवेळी केलं तर जी ढोकळ्याला जाळीदारपणा येतो ना, ते तो येत नाही. त्यासाठी ज्यावेळी आपण सुरुवात करणार त्याचवेळी पाणी गरम करायला ठेवायचं आणि इकडे लगेच आपण बॅटर तयार करून घ्यायचं. आता हे आपल्याला भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि हे इडली पात्रामध्ये दहा मिनटासाठी आपल्याला वाफवायला ठेवायचं आहे. मी लगेच हे करत असताना फोडणीची तयारीसुद्धा करून घेतली होती. दहा मिनटामध्ये माझी एकीकडे फोडणीसुद्धा झाली होती. तर आता आपली आपला ढोकळा झाला आहे तयार. पहा किती छान फुगला आहे तो, एकदम टम्म, किती छान दिसतोय. झाला आपला ढोकळा तयार. आता आपण हे बाजूला काढून घेऊयात. लगेच फोडणी दिलेली तर ते पण पाहून घेऊयात. तर आपण तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये मोहरी छान तडतडू दिली, त्यामध्ये थोडेसे मी तीळ टाकले आणि आता आपल्याला ह्याच्यामध्ये हिरवी मिरची टाकायची. हिरवी मिरचीला मध्ये मी थोडंसं चिरून घेतलं आहे आणि मग टाकलं आहे. आता कढीपत्ता टाकला आहे. चवीनुसार ह्याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे, थोडीशी साखर टाकायची आहे बरं का, आणि पाणीसुद्धा टाकून घ्यायचं आहे. अगोदर पाणी टाकून मग मीठ आणि साखर टाकायची. छान हे उकळ उकळून झालं की आपल्याला ही फोडणी आपल्या ढोकळ्यावर टाकून घ्यायची आहे. मस्त सुवास दरवळत होता, इतका छान, खूप छान. आता मी ही फोडणी ढोकळ्यावर टाकून घेते. इतका अप्रतिम झाला होता ना हा ढोकळा, खूप छान. तुम्ही नक्की ट्राय करा, कसा झाला मलाही सांगा आणि या खायला. पहा या ढोकळ्याला आहे ना खूप छान जाळी आलेली, पहा किती छान. माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि या खायला ढोकळा. Bye bye.